आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
माताजी, गुरुदेवांनी सांगितलंय की ते तुला बरोबर घेऊन दोन नद्यांच्या संगमावर एक महापूजा करणार आहेत. त्यासाठी त्यांनी आम्हाला खूप सारी कमळाची फुलं आणायला सांगितलीत.
हो, मी एका दीर्घ तपस्या व्रताचं अनुष्ठान धारण केलं आहे. त्यासाठी गुरुदेवांनी सांगितलंय त्यांना सहस्त्र फुलं हवी आहेत.
आपण चिंता करू नका माताजी. दूरदूरपर्यंत जिथं जिथं सरोवरांमध्ये कमळाची फुलं असतील मी ती सारी गोळा करून आणत राहील.
माताजी, गुरुदेवांनी सांगितलंय की ते तुला बरोबर घेऊन दोन नद्यांच्या संगमावर एक महापूजा करणार आहेत. त्यासाठी त्यांनी आम्हाला खूप सारी कमळाची फुलं आणायला सांगितलीत.
हो, मी एका दीर्घ तपस्या व्रताचं अनुष्ठान धारण केलं आहे. त्यासाठी गुरुदेवांनी सांगितलंय त्यांना सहस्त्र फुलं हवी आहेत.
आपण चिंता करू नका माताजी. दूरदूरपर्यंत जिथं जिथं सरोवरांमध्ये कमळाची फुलं असतील मी ती सारी गोळा करून आणत राहील. तुम्ही तुमची पूजा आरंभ करा.
हे व्रत तुम्ही काही विशेष उद्देशाच्या सिद्धीसाठी करत आहात का?
हो, गुरुदेवांनी सांगितलं आहे की ह्या संयुक्करण व्रताचे अनुष्ठान सफलतापूर्वक झाल्यानंतर लवकरच तुम्हाला तुमच्या पित्याचं दर्शन होईल.
आमचे पिताश्री, त्यांचं दर्शन आम्हाला होईल.
आमचे पिताश्री, त्यांचं दर्शन आम्हाला होईल.
हो.
माताजी, आज प्रथमच तुम्ही तुमच्या तोंडून आमच्या पिताश्रींबद्दल बोलला आहात. ही गोष्ट आम्ही कितीतरी वेळा विचारू इच्छित होतो, पण नाही विचारलं.
मी किती वेळा हटून बसलो होतो की तुम्हाला हा प्रश्न अवश्य विचारेन, परंतु कुशदादा असं सांगून थांबवत होता की माताजी स्वतः जी गोष्ट बोलण्यास संकोच करतात, नक्कीच ती गोष्ट दुःखद असेल.